पाठपुरावा केला आणि आज खऱ्या अर्थाने या वस्त्या विकासामध्ये झगमगाट होतो. काँग्रेसच्या लोकांना कधी वाटलं नाही या विकास करावा. इंदू मिलची जागा कोणी घेतली स्मारकासाठी? आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ती जागा घेतली. पावणे आठशे कोटींचं तिथं स्मारक होतं, एवढा मोठा बजेट. काँग्रेस साठ सत्तर वर्ष सत्तेत होती. अहो मला प्रश्न पडतोय, तसाच मग आमच्या जनतेला प्रश्न पडताय, तुम्ही जर साठ सत्तर वर्ष सत्तेत होता तर तुम्ही एक वीट पण का लावू शकला नाही? ती जागा तुम्ही का घेऊ शकला नाहीत? कुणी तुम्हाला अडवलं होतं? लंडनमधील बाबासाहेबांचं घर विकायला काढलं होतं तिथल्या लोकांनी, तर ते तुम्हाला का घेतलं नाही? विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि तत्कालीन सांस्कृतिक मंत्री तावडे साहेब यांनी पुढाकार घेऊन ते ताब्यात घेतलं आणि ते सांस्कृतिक भवन केलं, तिथं स्मारक केलं. काय केलं नाही यांनी? हे फक्त बोलायचं, त्यांना फक्त सत्य द्यायचं, खोटं नाटं बोलायचं, सत्य द्यायचं, भाजपवर जातीयवादाचे आरोप करायचे, अशा प्रकारे त्यांचा एक कालमी कार्यक्रम आहे. पण हा कार्यक्रम त्यांचा आता भविष्यात यशस्वी होणार आहे. इथली जनता सुज्ञ आहे, या मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील जनता सुज्ञ आहे. त्यांना राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे कळून चुकलेले आहे की खरे जर जातीवादी कोण असतील तर काँग्रेस पक्षाचे लीडर राहुल गांधी आहेत आणि म्हणून अशा राहुल गांधींच्या पक्षाला कधीही सत्तेत येऊ येऊ देणार नाही, अशा प्रकारचा ठाम आम्ही निर्धार त्या रॅलीमध्ये आम्ही सर्व बांधव माझे करणार आहेत. इथल्या वैभववाडीच्या जनतेला मी आवाहन करतो, माझ्या सगळ्या महिला भगिनी असतील, एस सी असतील, एस टी असतील, एन टी असतील, व्ही जे एन टी असतील, आमचे ओबीसी असतील, या सगळ्या बांधवांनी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावा आणि रा राहुलजी गांधी यांच्याबद्दल तिथं रोष व्यक्त करावा, अशा प्रकारचं आवाहन मी आजच्या निमित्तानं करतोय.